नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं एका नवीन माहिती पूर्ण व्हिडिओ मध्ये मित्रांनो तुमच्या नावामध्ये चुकी झाली असेल तुम्हाला नावामध्ये बदल करायचा असेल किंवा एखाद्या विवाहित महिलेला लग्नानंतरच नाव बदलायचं असेल तर तुम्ही ही सर्व प्रोसेस गॅजेट काढून करू शकता राजपत्र काढण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा करायचा अर्ज केल्यापासून राजपत्र डाऊनलोड कसे करायचे याची ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओमध्ये मध्ये पाहणार आहोत त्यामुळे व्हिडिओला अजिबात स्किप करू नका हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला गॅजेट काढण्यासाठी इतर कुठलाही व्हिडिओ पाहण्याची गरज नाही चला तर व्हिडिओला सुरुवात कुठल्याही प्रकारचे शासकीय डॉक्युमेंट्स काढण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला आपले सरकार डॉट महा ऑनलाईन डॉट इन या वेबसाईट वरती रजिस्ट्रेशन करणं खूप महत्वाचं आहे रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्ही इथे पाहू शकता न्यू युजर रजिस्टर हिअर या ऑप्शन वरती क्लिक करायचं या ऑप्शन वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दोन ऑप्शन पाहायला मिळतील रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुमचा मोबाईल नंबर वापरून रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला ऑप्शन नंबर एक ची तुम्हाला निवड करायचे त्यानंतर खाली पाहू शकता मोबाईल नंबर अँड युजरने व्हेरिफिकेशन सर्वात प्रथम तुम्ही ज्या जिल्ह्याचे रहिवाशी आहात तो जिल्हा तुम्हाला इथून निवडायचा आहे त्यानंतर तुमचा दहा अंकी मोबाईल नंबर तुम्हाला इथून टाकायचा आहे मोबाईल नंबर टाकल्यानंतर सेंट ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करा त्याच मोबाईल नंबरवरती एक सहा अंकी ओटीपी जाणार आहे तो सहा अंकी ओटीपी या बॉक्समध्ये टाकायचाय त्यानंतर पुढे तुम्हाला तुमचा नेम तयार करायचा नेम हा अल्फाबेट्स मध्ये असला पाहिजे टाकल्यानंतर खाली चेक नेम अवेलेबिलिटी या ऑप्शन वरती क्लिक करा तर तुम्ही इथे पाहू शकता यु कॅन युज यूजर नेम म्हणजे हा नेम तुम्ही वापरू शकता त्यानंतर खाली तुम्हाला पासवर्ड तयार करून घ्यायचा आहे पासवर्ड हा अल्फाबेट सिम्बॉल्स आणि नंबर्स मध्ये असला पाहिजे त्याचं एक्झाम्पल तुम्ही इथे पाहू शकता पहिल्या बॉक्समध्ये जो तुम्ही पासवर्ड टाकलात तोच पासवर्ड तुम्हाला कन्फर्म पासवर्ड या बॉक्समध्ये टाकायचा त्यानंतर खाली पाहू शकता फुल नेम इंग्लिश मध्ये म्हणजे तुमच्या आधार कार्ड वरती जे नाव आहे त्याचप्रमाणे पूर्ण नाव इथे टाकायचं किंवा जे तुम्हाला जसं नाव हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पूर्ण नाव इथे टाकू शकता पूर्ण नाव टाकल्यानंतर पुढे तुमचं जे मराठीमध्ये नाव ऑटोमॅटिकली ट्रान्सलेट करून येणार आहे त्यानंतर पुढे पाहू शकता डेट ऑफ बर्थ म्हणजे तुम्हाला तुमची जन्मतारीख या कॅलेंडर मधून निवडायची आहे पुढे तुमचं वय ऑटोमॅटिकली येणार आहे खाली पाहू शकता डिक्लेरेशन देण्यात आलेलं आहे डिक्लेरेशनच्या खाली एक बॉक्स देण्यात आलेला आहे चौकोनी त्यामध्ये तुम्हाला टेक करायचं आहे आणि त्यानंतर खाली तुम्हाला रजिस्टर या ऑप्शन वरती क्लिक करणार आहात रजिस्टर या ऑप्शन वरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता डिस्प्ले वरती तुमचं रजिस्ट्रेशन जे आहे ते सक्सेसफुल झालेलं आहे त्यानंतर परत तुम्हाला याच वेबसाईटच्या होमपेज वरती यायचं आहे या वेबसाईटच्या होमपेज वरती आल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता ऑलरेडी रेजिस्टर्ड लॉग इन हियर लॉग इन करायचंय सर्वात प्रथम जो तुम्ही केला होता तो इथे एंटर करा त्यानंतर पासवर्ड टाकायचा आहे खाली पाहू शकता कॅपचा कोड देण्यात आलेला आहे कॅपच्या कोड एंटर केल्यानंतर खाली तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे आणि लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचंय लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता वेलकम म्हणजे तुमचं इथे नाव आलेलं आहे तुम्ही आता या वेबसाईट वरती लॉग इन झालेले आहात मित्रांनो या वेबसाईट वरती लॉग इन केल्यानंतर तुम्हाला डाव्या बाजूला काही ऑप्शन्स पाहायला मिळतील त्यापैकी तुम्हाला इंडस्ट्रीज एनर्जी अँड एन लेबर डिपार्टमेंट हे ऑप्शन पाहिजे तर तुम्ही पाहू शकता इंडस्ट्रीज एनर्जी लेबर डिपार्टमेंट या ऑप्शन वरती मी क्लिक केलेलं आहे या वरती क्लिक केल्यानंतर इथे सब डिपार्टमेंट देण्यात आलेले आहे इथे ड्रॉप डाऊन लिस्ट देण्यात आलेली आहे त्यापैकी तुम्हाला डायरेक्टरेट ऑफ गव्हर्नमेंट प्रिंटिंग अँड स्टेशनरी या ऑप्शनवरती क्लिक करायचं या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे चार ऑप्शन ओपन होणार आहेत पहिलं ऑप्शन आहे चेंज इन रिलिजन म्हणजे धर्मामध्ये बदल करण्यासाठी दोन नंबरचं ऑप्शन आहे चेंज इन नेम म्हणजे नावामध्ये बदल करण्यासाठी तीन नंबरचा ऑप्शन आहे चेंज इन डीओबी म्हणजे जन्मतारखेमध्ये बदल करण्यासाठी आपल्याला नावामध्ये बदल करायचा आहे त्यामुळे आपण दोन नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करत आहोत आणि पुढे पाहू शकत मी प्रोसीड या ऑप्शनवरती आपण क्लिक केलेला आहे ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर एक नवीन वेब पेज ओपन होणार आहे तर इथे पाहू शकता तीन नंबरचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे गॅझेट ॲडव्हर्टाइजमेंट चेंज ऑफ नेम या ऑप्शन वरती तुम्हाला क्लिक आहे या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता गॅझेट ऍडव्हर्टाइजमेंट म्हणजे राजपत्र तुम्हाला नावामध्ये बदल हे जे राजपत्र आहे तुम्हाला इंग्लिश मध्ये बदल करायचंय का मराठीमध्ये बदल करायचंय तर तुम्ही इथे पाहू शकता मराठी आणि इंग्लिश ही दोन भाषा देण्यात आलेली आहे तुम्हाला जी योग्य आहे ते तुम्ही इथून सरेक्ट करू शकता त्यानंतर खाली आल्यानंतर तुम्ही पाहू शकता डाउनलोड फॉर्म यावरती क्लिक करायचे त्यानंतर इथे एक पीडीएफ फाईल डाऊनलोड होणार आहे पीडीएफ फाईल तुम्ही इथे पाहू शकता पीडीएफ फाईल वरती ही पूर्ण भरायची आहे याची प्रिंट काढून सर्वात परती पाहू शकता तुम्हाला इथे स्वतःच म्हणजे जुनं नाव टाकायचंय त्यानंतर तुमच्या वडिलांचं किंवा हजबंडचं म्हणजे पतीचं नाव टाकायचं त्यानंतर सरनेम देण्यात आले खाली नवीन नाव टाकायचं आहे तुमचं स्वतःचं त्यानंतर वडिलांचं किंवा पतींचं नाव आणि त्यानंतर शेवटी आडनाव ज्याचं तुम्ही नावामध्ये बदल करता तो जर मायनर असेल तर इथे पालकांची सही करायची आहे पुढे जर पालक स्वतः असतील म्हणजे अठरा वर्षापेक्षा जास्त वयाच्या व्यक्तीचं जर तुम्ही स्वतः हे भरत असाल तर त्यांची स्वतःची इथे सही करायची आहे त्यानंतर खाली पाहू शकता तुम्हाला रिझन ऑ रिझन फॉर चेंज ऑफ नेम म्हणजे तुम्ही का हे बदलत असेल एखादी विवाहित महिला जर हे बदलत असेल लग्नानंतर ना नाव बदलत असेल तर, तर, चा, चा, तर ते रिझन इथे टाकायचं आहे त्यानंतर तुमच्या दहावीच्या बारावीच्या किंवा सर्टिफिकेट सर्टिफिकेटमध्ये काही नाव चेंजेस झालेलं असेल तर तुम्ही इथे हे टाकू शकता त्यानंतर तुमच्या नवीन नावाप्रमाणे तुम्हाला येथे सही करायचे आहे खाली पाहू शकता फॉर करस्पॉन्डिंग ऍड्रेस सर्वात प्रथम तुमचं नवीन नाव टाकायचं आहे त्यानंतर पत्ता टाकायचा आहे खाली पिनकोड दिलेला आहे आणि त्यानंतर सर्वात शेवटी मोबाईल नंबर दिलेला आहे हा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला स्कॅन करून घ्यायचा आहे किंवा फोटो काढून घ्यायचा आहे स्कॅन किंवा फोटो काढून घेतल्यानंतर तुम्हाला परत याच वेबसाईट वरती यायचा आहे परत याच वेबसाईट वरती आल्यानंतर खालती तुम्ही पाहू शकता आय एक्सेप्ट अबो कंडिशन म्हणजे तुम्ही वली दिलेल्या तुम्हाला सर्व अटी मान्य sure आहे त्यानंतर तुम्हाला पुढे जा नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला परत कन्फर्मेशन विचारत आहेत की आर यू शुअर यू वॉन्ट टू फिल दिस फॉर्म म्हणजे तुम्ही जो फॉर्म आहे फॉर्म भरण्यासाठी इंग्लिश लँग्वेज ही सिलेक्ट केली आहे ती कन्फर्म करताय का जर कन्फर्म असेल तर तुम्हाला ओके या ऑप्शनवरती क्लिक करायचंय मित्रांनो त्यानंतर आता अर्जदाराची म्हणजे तुमची स्वतःची आता इथे माहिती भरायची आहे सर्वात प्रथम विचारलेले आहे एप्लिकेंट डिटेल्स म्हणजे अर्जदाराची स्थिती अर्जदार ज्या पण मध्ये येतो ती कॅटेगरी निवडायची आहे सर्वात प्रथम ओपन कॅटेगरी देण्यात आलेली आहे त्यानंतर बॅकवर्ड कॅटेगरी आणि तीन नंबरला ओबीसी कॅटेगरी देण्यात आलेली आहे तुमची जी पण कॅटेगरी आहे ती तुम्हाला इथून तु निवडायची आहे त्यानंतर मित्रांनो पाहू शकता खालती मायनर म्हणजे असा अर्जदार ज्याचं वय अठरा वर्षापेक्षा कमी आहे त्यांच्यासाठी हे ऑप्शन आहे जर तुमचं वय अठरा वर्षापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला हे ऑप्शन स्किप करायचं आहे त्यानंतर पाहू शकता अर्जदाराचा तपशील देण्यात आलेला आहे सर्वात प्रथम तुमच्या नावासमोर कोणतं संबोधन येतं श्रीमती कुमार मिस्टर श्री कुमारी जे पण योग्य ते संबोधन आहे ते तुम्हाला या लिस्ट मधून निवडायचं आहे त्यानंतर पुढे पाहू शकता रजिस्ट्रेशन करताना तुम्ही जे नाव टाकलं होतं ते नाव इंग्लिश मध्ये आलेलं आहे तेच नाव पुढे मराठीमध्ये पण आलेलं आहे पुढे पाहू शकता तुमची जन्मतारीख तुम्हाला इथून निवडायची सर्वात प्रथम तुमचं जन्मवर्ष त्यानंतर महिना आणि तारीख या कॅलेंडर मधून निवडायचं आहे तुमचं वय ॲटोमॅटिकली पुढे कॅल्क्युलेट होऊन येणार आहे पुढे तुम्हाला तुमचं जेंडर निवडायचं आहे मेल फिमेल ट्रान्सजेंडर तुमचं जे पण जेंडर आहे ते तुम्ही इथून निवडू शकता त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर इथे ऑटोमॅटिकली आलेला आहे पुढे पाहू शकता तुमच्याकडे जर लँडलाईन नंबर असेल तर तुम्ही टाकू शकता अन्यथा स्किप करू शकता त्यानंतर खालती तुम्ही पाहू शकता शंभर शब्दामध्ये तुमचा पत्ता टाकायचा आहे इंग्लिश मध्ये तुमच्या आधार कार्ड वरती जो पण ऍड्रेस आहे ते तुम्ही इथे टाकू शकता त्यानंतर पुढे तुम्हाला तुमची ईमेल आयडी टाकायची ईमेल आयडी ही कंपल्सरी आहे त्यानंतर पुढे पाहू शकता यू आय डी क्रमांक म्हणजे तुमचा आधार क्रमांक बारा अंकी तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे तुम्ही हा आधार नंबर टाकू शकता किंवा या ऑप्शनला स्किप ही करू शकता त्यानंतर खालती पाहू शकता तुम्ही जपान जिल्ह्याचे रहिवाशी आहात तुमचा जिल्हा निवडायचा आहे पुढे तुम्हाला तुमचा तालुका विचारण्यात आलेला आहे तालुका निवडा त्यानंतर पुढे तुम्हाला तुमचं गाव निवडायचं आहे आणि पुढे तुम्हाला पेन कोड टाकायचा ही माहिती सर्व कंपल्सरी आहे तुम्हाला टाकायचीच आहे त्यानंतर खालती पाहू शकता तुमचे जुने नाव टाकायचे सध्या तुमचं जे नाव आहे ते तुम्हाला इथे टाकायचंय सर्वात पहिल्या बॉक्स मध्ये तुम्हाला तुमचं स्वतःचं नाव टाकायचे त्यानंतर पुढे पाहू शकता मधले नाव म्हणजे तुमच्या वडिलांचं नाव किंवा तुमच्या पतीचं नाव टाकायचं विवाहित महिला असेल तर पतीचे नाव टाकू शकते त्यानंतर पुढे पाहू शकता लास्ट नेम म्हणजे तुमचं नाव पुढे पाहू शकता खालच्या बॉक्स मध्ये आता हा सर्वात महत्वाचा पॉईंट मित्रांनो यामध्ये आता तुमच्या नवीन नावाची माहिती भरायची सर्वात प्रथम तुमचं नवीन म्हणजे स्वतःचं नाव टाकते त्यानंतर वडिलांचं किंवा पतीचं नाव टाकायचं आणि लास्ट नेम म्हणजे तुमचं नवीन आड नाव टाकायचंय जर त्यामध्ये काही बदल असेल तर त्यानंतर सर्वात शेवटी विचारलेला आहे रिझन फॉर चेंज ऑफ नेम म्हणजे तुम्ही नावामध्ये बदल काय करताय स्पेलिंग मिस्टेक असेल तर स्पेलिंग मिस्टेक टाका किंवा विवाहानंतर जर आफ्टर मॅरेज जर चेंज करत असाल तर तसं तुम्हाला ते इंग्लिश मध्ये टाकायचे त्यानंतर खालती स्क्रोल केल्यानंतर पाहू शकता मित्रांनो तुम्हाला इथे अग्रीमेंट देण्यात आलेले आहे तुम्ही भरलेली माहिती खरी आहे चुकीची कुठलीही माहिती नाहीये त्यानंतर तुम्हाला आय एक्सेप्ट वरती क्लिक करायचं आणि प्रोसिड या ऑप्शन वरती क्लिक करायचंय प्रोसिड या ऑप्शन वरती क्लिक केल्यानंतर तुम्ही भर भर जी भरलेली माहिती आहे तुम्ही इथे पाहू शकता ज्याचे डिटेल्स पहिलं नाव आणि तुम्ही भरलेलं नवीन नाम आणि ऍड्रेस याची संपूर्ण माहिती तुम्हाला दाखवली जाणार आहे त्यानंतर इथे पाहू शकता चौकनी बॉक्स देण्यात आलेला आहे या नावामध्ये किंवा काही माहिती जर तुम्हाला दुरुस्त करायची असेल तर तुम्ही या चौकनी बॉक्स वरती क्लिक करू शकता जर माहिती बरोबर असेल तर ओके या ऑप्शन वरती क्लिक करा आणि त्यानंतर परत एकदा तुम्हाला प्रोसिड या ऑप्शन वरती क्लिक करायचंय प्रोसीड प्रोसिड या ऑप्शन वरती क्लिक केल्यानंतर आता पुढच्या स्टेप मध्ये तुम्हाला तुमचा फोटो अपलोड करायचा आहे फोटो अपलोड करण्यासाठी इथे काही साईज देण्यात आलेली आहे रुंदी जी असली पाहिजे ती एकशे साठ पिक्सेल मध्ये आणि हाईट असली पाहिजे दोनशे ते दोनशे बारा पिक्सेल मध्ये सर्वात प्रथम तुम्हाला फोटो रिसाईज करून घ्यायचा आहे फोटो रिसाईज करण्यासाठी मी तुम्हाला एक वेबसाईट देत आहे इमेज डॉट पीआर सेवन डॉट ओ आर जी या वेबसाईट ची लिंक मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही दिली आहे तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता या वेबसाईट वरती आल्यानंतर या ऑप्शन वरती क्लिक करा या ऑप्शन वरती क्लिक केल्यानंतर जो फोटो आहे सिलेक्ट इमेज या ऑप्शन वरती क्लिक करायचं या ऑप्शन वरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो फोटो आहे तो सिलेक्ट करायचा इथून ओपन करायचा आहे त्यानंतर खालती तुम्हाला विडथ मध्ये एकशे साठ पिक्सेल आणि मध्ये दोनशे पिक्सेल देण्यात आलेला आहे त्यानंतर खालती पाहू शकता तुम्ही रिसाईज इमेज या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचंय त्यानंतर तुमचा जो फोटो आहे तो तुमच्या पी सी मध्ये कम्प्युटरमध्ये डाऊनलोड होणार आहे तुम्हाला इथून डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक करायचंय डाऊनलोड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमचा जो फोटो आहे तो डाउनलोड झालेला आहे तुम्हाला असा तो फोटो अपलोड करायचा आहे फोटो अपलोड करण्यासाठी चूज फाईल या ऑप्शनवरती क्लिक करा आणि त्यानंतर तुमचा जो फोटो आहे तो ओपन करा तर तुम्ही मित्रांनो पाहू शकता तुमचा जो फोटो आहे तो इथून सक्सेसफुली अपलोड होणार आहे फोटो अपलोड करण्यासाठीची जी सर्व माहिती आहे ती ते साईडला देण्यात आलेली आहे तुम्ही पाहू शकता फोटो हा पाच केबी ते एक एम च्या मध्ये असणार आहे त्यानंतर मित्रांनो पाहू शकता तुम्हाला आता तुमचे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे डॉक्युमेंट्स अपलोड करण्यासाठी इथे माहिती देण्यात आलेली आहे डॉक्युमेंटचे जे फॉर्मॅट असणार आहे ते जी पीजी आणि पीडीएफ स्वरूपात असणार आहे साईज असणार आहे जेपीजी स्वरूपामध्ये जर तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करत असाल तर एक एम बी पर्यंत आणि पीडीएफ स्वरूपात जर डॉक्युमेंट अपलोड करणार असाल तर एक एम बी पर्यंतच तुम्हाला हे अपलोड आहे फोटो प्रूफमध्ये आहे म्हणजे ज्यावरती तुमचा फोटो असणार आहे तो प्रूफ द्यायचा त्याच्यासाठी तुम्ही ड्रायव्हिंग लायसन्स पॅन कार्ड पासपोर्ट वोटर आयडी कार्ड आणि आधार कार्ड यापैकी कुठलाही एक डॉक्युमेंट देऊ शकता त्यानंतर पत्त्याच्या पुराव्यामध्ये तुम्ही रेशन कार्ड इलेक्ट्रिसिटी बिल किंवा आधार कार्ड देऊ शकता तर मी फोटो प्रूफ आणि ऍड्रेस प्रूफ साठी आधार कार्ड देणार आहे त्यानंतर खालती आल्यानंतर तुम्ही पाहू शकता एज प्रूफ तुम्हाला मागितलेला आहे एज प्रूफ अशा व्यक्तीसाठी आहे ज्यांचं वय अठरा वर्षापेक्षा जर कमी असेल त्यांच्यासाठीच हा ऑप्शन देण्यात आलेला आहे त्यानंतर खाली पाहू शकता लिगल डॉक्युमेंट मध्ये तुम्ही ऍफिडेविट आणि लिव्हिंग सर्टिफिकेट बर्थ सर्टिफिकेट किंवा मॅरेज सर्टिफिकेट देऊ शकता तर मी इथे ऍफिडेविट देणार आहे जो फॉर्म आपण भरला होता स्कॅन केला होता तोच फॉर्म आता इथे आपल्याला अपलोड करायचा आहे सर्वात so, प्रथम मित्रांनो मी इथे आधार कार्ड अपलोड करणार आहे तुम्ही जे पण डॉक्युमेंट्स सेव्ह सेव करून ठेवलेले आहेत तुम्हाला एका फोल्डर मध्ये तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते सेव्ह करून ठेवायचे त्यानंतर हे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहेत तर सर्वात प्रथम मित्रांनो पाहू शकता मी इथे आधार कार्ड अपलोड केलेला आहे त्यानंतर अॅड्रेस प्रूफ मध्ये पण मी आधार कार्डच अपलोड करणार आहे त्यानंतर खाली पाहू शकता मित्रांनो इथे मला अफिडेव्हिट अपलोड आहे अफिडेव्हिट मी भरलेला आहे तो फॉर्म मी आणि स्कॅन करून ठेवलेला आहे त्यानंतर मी इथे अफिडेव्हिट अपलोड करत आहे खालती स्क्रोल केल्यानंतर तुम्ही पाहू शकता आता मला फॉर्म अपलोड करायचा आहे जो फॉर्म आपण सर्वात प्रथम भरला होता तोच फॉर्म आपल्याला इथे अपलोड करायचा आहे तर मी फॉर्म वरती सिलेक्ट करून जो फॉर्म आहे तो इथे अपलोड केलेला आहे त्यानंतर तुम्हाला अपलोड डॉक्युमेंट या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे अपलोड डॉक्युमेंट या ऑप्शन वरती क्लिक केल्यानंतर तुमच्या अर्जाचा क्रमांक पेमेंट डेट ही सर्व माहिती इथे आलेली आहे त्यानंतर खालती आल्यानंतर तुम्ही पाहू शकता प्रोसीड टू पेमेंट या ऑप्शन वरती तुम्हाला क्लिक करायचं प्रोसिड टू पेमेंट या ऑप्शन वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे चार ऑप्शन पाहायला मिळतील वॉलेट नेट बँकिंग क्रेडिट कार्ड डेबिट कार्ड आणि आय एम पी एस त्यापैकी तुम्हाला क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्ड या ऑप्शनवरती क्लिक करायचं त्यानंतर तुम्ही पाहू शकता क्रेडिट कार्ड डेबिट कार्ड हे ऑप्शन देण्यात आले यावरती क्लिक करा त्यानंतर तुम्हाला प्रोसिड फॉर पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं या ऑप्शन वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेमेंट करण्यासाठी वेगवेगळे ऑप्शन देण्यात आलेले आहेत त्यापैकी तुम्ही क्यूआर आर कोडने फोन पे गुगल ने पण स्कॅन करून पेमेंट करू शकता पेमेंट केल्यानंतर जी पण रिसिप्ट जनरेट होणार आहे ती तुम्हाला पीडीएफ मध्ये सेव्ह करून ठेवायची आहे मग तुम्ही गॅजेटला अप्लाय केल्यानंतर तुम्हाला तुमच्या गॅजेट चे जर स्टेटस चेक करायचं असेल तर तुम्ही डीजी डॉट महाराष्ट्र डॉट जीओ डॉट इन या वेबसाईट वरती येऊ शकता या वेबसाईट वरती आल्यानंतर तुम्हाला डाव्या बाजूला राजपत्र हे ऑप्शन दिसेल त्यानंतर तुम्हाला राजपत्र स्थिती या वरती क्लिक करायचं त्यानंतर पुढे पाहू शकता चेंज इन नेम डेट ऑफ बर्थ हे ऑप्शन पाहायला मिळेल तुम्हाला या ऑप्शन वरती क्लिक करायचंय इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुम्हाला मध्ये तुम्ही तर नाव चेंज केलं असेल तर चेंज इन नेम या ऑप्शन वरती क्लिक करा त्यानंतर तुम्हाला तुमचे ऍप्लिकेशन आय टाकायचे आणि सर्च या ऑप्शनवरती क्लिक करायचं जर तुमचं ऍप्लिकेशन मंजूर झालेलं असेल गॅजेट जर तयार झालेलं असेल तर तुम्हाला इथे व्यू गॅजेट हे ऑप्शन येणार आहे याला सात ते आठ दिवस जास्तीत जास्त लागू शकतात मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या सोप्या पद्धतीने पाचशे एकोणसाठ रुपयेमध्ये गॅजेट काढू शकता मित्रांनो गॅजेट काढण्यासंबंधित जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता मित्रांनो व्हिडिओ जर तुम्हाला हा आवडतो